जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, Kusum solar pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना काल परवा पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे महावितरण विभागातर्फे, तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी जे प्रॉब्लेम आहे तर त्याविषयीचे आता दोन कमेंट आलेले आपल्याला, त्यांचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्याचबरोबर कंपन्या सिलेक्ट करण्यासाठी कुठल्या आहेत, म्हणजे सोलार पंप वेंडर कुठल्या आहे, कुठल्या कंपनीचे आहे, तर हे देखील मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिला प्रश्न आहे, पैसे भरून व्हेंडर not found असे दाखवत आहे, कधी येईल? तर मित्रांनो, असं होऊ शकतं की काही विभागामध्ये, काही तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे सोलर पंप आहे तर ते लिमिटेड असू शकतात, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी व्हेंडर जे आहे तर ते दाखवणार नाही अवेलेबल. तर आता पुढील लॉट जो आहे तर तो येईल, त्यावेळेस आपल्याला व्हेंडर जे आहे तर ते अवेलेबल होणार आहे. त्याचबरोबर जर आपल्या फोनमध्ये काही खराबी असेल किंवा ॲप्लिकेशन सपोर्ट करत नसेल तर आपण यावरती एक सुरुवातीचा उपाय म्हणून दुसऱ्या मोबाईल फोनमध्ये त्याच नंबरवरून लॉग इन करा त्याच ॲप्लिकेशनमध्ये, म्हणजे आपल्याला जे व्हेंडर लिस्ट आहे तर ते अशा प्रकारे आपल्यासमोर येणार आहे. त्याचबरोबर रिफ्रेश ऑप्शन जे आहे बटन, तर त्यावरती क्लिक करून व्हेंडरचे ऑप्शन सिलेक्ट करण्यासाठी जे आहे तर ते अवेलेबल होणार आहे. आता दुसरा जो प्रश्न आहे तर तो असा आहे की तर या शेतकऱ्यांनी CRF कंपनीचा पंप निवडलेला आहे, एक महिना झालेला आहे, पण कुठल्याही प्रकारचा सर्वे वगैरे जे आहे तर त्यांच्याकडे झालेले नाही. लाईनमनला कॉल केल्यावरती लाईनमन सांगतो की कंपनीचा फोन येईन तेव्हा येतो आणि त्यांचा जो लाईनमन सर्वे आहे तर तो देखील अडकलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्यासोबतसुद्धा काही कंडिशन जे आहे तर त्या होऊ शकतात. तर यामध्ये एक उपाय जो आहे तर तो आपण करू शकतो. सर्वप्रथम आपण आपला लाईनमन सर्वे जो आहे SMS आलेला असेल तर तो लाईनमन सर्वे कंप्लीट करा. जॉईंट सर्वे जो असतो तर तो कंपनीची जबाबदारी पूर्णपणे असते, त्यामध्ये कंपनीचा इंजिनियर जो आहे तर तो जॉईंट सर्वेसाठी येत असतो. त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांच्या अजून सर्वे झालेले नाही किंवा नवीन शेतकऱ्यांनी पेमेंट केले तर त्यांना SMS येणार आहे सर्वेसाठी. आता बरेच सारे शेतकरी पुन्हा विचारतील की सर्वे कोणामार्फत होणार, मेडा ऑफिस की लाईनमन, तर यामध्ये देखील लाईनमनतर्फेच सर्वे जो आहे तर तो होणार आहे. साधारण पेमेंट केल्याच्या नंतर 2 ते 3 दिवसात आपल्याला SMS येतो. जर नाही आला तर सर्कल लाईनमनशी संपर्क करा. तर अशा प्रकारे आता जे सर्वे राहिलेला आहे यांच्यावर, तर यांनी मेडा ऑफिसमध्ये चौकशी करा. तर अशा प्रकारे ज्या सोलार पंप कंपनी आहे तर पेमेंट केल्याच्यानंतर आपल्याला सिलेक्ट करण्यासाठी येतात. तर यामध्ये साधारणतः ज्या कंपन्या चांगल्या आहेत तर त्यामध्ये आता शक्ती कंपनीसाठी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याची डिमांड होती, तर शेतकरी जे आहेत तर त्या मागच्या लॉटमध्ये शक्ती कंपनी अवेलेबल नव्हती. तर आपण व्हिडिओ पॉज करून जे आहे तर या सर्व कंपन्या बघू शकता. यामधील मी ठराविक कंपनीची नावं जे आहे तर ते आपल्याला सांगतो. CRI आहे, त्या CRI आहे, त्याचबरोबर शक्ती सोलार आहे, जुना सोलार आहे, त्यानंतर इकोजेन आहे, इम्यू आहे, तर अजून शक्ती सोलार पंप आहे, त्याचबरोबर जे इतर टाटा कंपनीचे सोलर आहेत तर ते अवेलेबल नाही मित्रांनो. आपण व्हिडिओ पॉज करून हे संपूर्ण कंपन्या ज्या आहेत तर ते बघू शकता. आपण जर पुढच्या लॉटमध्ये आपला जर SMS आला तर कुठल्या कंपन्या आपल्याला माहिती पाहिजे. आणि त्याचबरोबर काही कंपन्यांचे रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे तर ते देखील बघून घ्या. ओसवाल कंपनी देखील एक चांगली आहे, GK company आहे. तर अशा 5-6 कंपन्या ज्या आहेत तर ते टॉपला आहे. पण इतर लोकल कंपनी ज्या आहेत तर त्यांचे मटेरियल शेतकरी घेताना टाळाटाळ करतात. तर त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना देखील समजणार आहे की ज्या सोलर पंप योजनेअंतर्गत ज्या कंपन्या अवेलेबल आहेत तर ते आपल्याला अगोदरच माहीत असणार आहे की या या कंपन्या यापैकी आता ही कंपनी आपल्याला सिलेक्ट करायची. त्यामुळे आपण त्या तयारीने किंवा त्या अनुषंगाने त्या कंपनीचे नाव वगैरे शोधू शकता किंवा त्या सोलर पंप घेतलेल्या कंपनी म्हणजेच त्या कंपनीचा ज्या शेतकऱ्यांनी सोलर पंप घेतलेला आहे तर त्या शेतकऱ्यांकडून आपण त्यांचा अनुभव घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.